नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Shakha Bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण परत एकदा धमाकेदारची सॉन्गची अपडेट घेऊन आलो आहोत. तर नक्कीच आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Shakha Bhai यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया हे सॉन्ग कोणाचं आहे, त्याच्यानंतर सॉन्गमध्ये कोणी कोणी ॲक्टिंग केलेली आहे आणि कोणी कोणी मेहनत केलेली आहे. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गाण्याचे नाव आहे Sagaca pan todite. मित्रांनो, हे सॉन्ग्स प्रस्तुत केलेलं आहे Veshu Guhe यांनी. या सॉन्गमध्ये प्रोड्युसर आहे Veshu Guhe, गायक आहेत रोशन गुहे roshan Ravte आणि Sanjna Ravte, गीतकार आहेत Veshu Guhe, मिक्स आणि हे सॉन्गला म्युझिक दिले आहे मित्रांनो सतीश विसे यांनी. कलाकार आहेत मित्रांनो Veshu Guhe, अर्चना रावते, पूजा भंडारी, समू टोकरे आणि सोनाली मातेरा. त्याच्यानंतर या सॉन्गमध्ये डायरेक्टर आहे मित्रांनो नील साबले, तसेच कॅमेरामॅन आणि हे सॉन्ग एडिट केले मित्रांनो प्रथमेश कदम यांनी. साईड डान्सर आहेत मित्रांनो नीतू वळवी, दामिनी दुमाडा, माया भुरकड, वैभवी, वेदिका, रिया आणि अनन्या. आणि स्पेशल thanks मित्रांनो त्यांनी मानलेले आहेत जयेंद्र धांगडा, मुकेश मडवी, देऊ गुहे, अजय दळवी, कमलेश काकड, आकाश बुजड, सदू गुहे, श्रमभाई, गंगासागर आणि दिलीप घोसे. तर मित्रांनो, या सर्व यूट्यूब कलाकारांनी याच्यामध्ये ॲक्टिंग किंवा मेहनत केलेली आहे. तर मित्रांनो, खूपच सुंदर असं गाणं झालेलं आहे. ॲक्टिंग, डान्सिंग आणि व्हिडिओग्राफी मित्रांनो खूपच सुंदर आहे आणि म्युझिक आणि सिंगिंग मित्रांनो खूपच सुंदर अशी त्यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, त्यांच्या चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवलेलं आहे, जाऊन नक्की सॉन्ग बघा. सॉन्ग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि त्यांना कमेंट करून नक्की सांगा की सॉन्ग कसं वाटलं कसं नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, असेच नवीन नवीन सॉन्गचे अपडेट बघण्यासाठी आपला पण Shakha Bhai यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा. आणि आपला हा व्हिडिओ कसा वाटला, आपली इन्फॉर्मेशन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Shakha Bhai यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.